Bhor तालुक्यातील नसरापूर येथील शिवगंगा नदीपात्रात निवृत्त शिक्षक वाहून गेले असता ग्रामपंचायत प्रशासनाने भोर तहसील व आपत्ती प्रशासनाला कळवले होते. मात्र तरी देखील यंत्रणेला गांभीर्य नसल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलाय. अखेर नातेवाईकांनी खाजगी आपत्ती व्यवस्थापन पथकास पाचारण करून स्वखर्चाने शोध मोहीम सुरू केली. यावरून भोर तालुका आपत्ती व्यवस्थापनाचा कुचकामी कारभार समोर येतोय. जयसिंग वाल्हेकर वय वर्ष बहात्तर असे नदीत वाहून गेलेल्या निवृत्त शिक्षकाचे नाव आहे. या संपूर्ण घटनेची तक्रार ही राजगड पोलीस ठाण्यात देण्यात आली. वाल्हेकर हे शुक्रवारी चार जुलै रोजी सकाळी नदीपात्रात हातपाय धुण्यासाठी गेले होते. मात्र ते पाण्यात वाहून गेले आणि अजूनही ते बेपत्ता आहे. याबाबत ग्रामपंचायत अधिकारी विजयकुमार कुलकर्णी यांनी भोर तहसील व आपत्ती व्यवस्थापन विभागाला माहिती दिली होती. तरीही भोर आपत्ती व्यवस्थापनाचे पथक वेळेवर पोहोचले नाही. त्यानंतर पथक आले असता बोटीचे इंजिन नादुरुस्त असल्याने शोधकार्यात अनेक अडथळे आले. अखेर नातेवाईकांनी खाजगी आपत्ती व्यवस्थापन पथकास बोलवून स्वखर्चाने शोध मोहीम सुरू केली. या संपूर्ण घटनेमुळे आता भोर तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचा बेजबाबदार आणि ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आलाय. यानंतर आता नरसापूर ग्रामस्थांनी प्रशासनाविरुद्ध प्रचंड नाराजी देखील व्यक्त केली आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेनंतर आता हवेली आपत्ती व्यवस्थापन रेस्क्यू टीम, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड आपत्ती व्यवस्थापन संघ Pune, Sahyadri search and rescue team Bhor या पथकाने बोटीमधून वाल्हेकर यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. Vishal Shinde, Pune prime news, Nasrapur.